एक मोठी बातमी समोर येते. काँग्रेसचे दोन आमदार हे शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. तर खोसकर आणि jitesh antapurkar यांनी शिंदेंची भेट घेतलेली आहे. त्यामुळे दोन्ही आमदारांवर क्रॉस वोटिंगचा सुद्धा आरोप आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता ही भेट महत्त्वाची मानली जाते. दरम्यान त्यांची तिकीटं कापली जाणार असल्याची सुद्धा माहिती काही दिवसांपूर्वी आली होती आणि आता हे दोन्ही आमदार शिंदेंच्या वाटेवर याच धसक्यानं आहे असंही बोललं जात आहे. त्यामुळे काँग्रेसला हा धक्का मानला जातोय. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून. सुनील, काय अधिकची माहिती आहे या संदर्भात?
आपण बघतोय की विधान परिषदचे जे हे आमदार आहेत आणि यांनी क्रॉस वोटिंग केले होतं निवडणुकीच्या काळामध्ये, विधान परिषद निवडणुकीच्या काळामध्ये, आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांच्यावरती काँग्रेसकडून कारवाई होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवरतीच एकनाथ शिंदे यांची यांनी भेट घेतलेली आहे. त्यामुळे हे दोन्ही विधानसभेचे आमदार आता शिंदे गटाच्या वाटेवर असल्याचं स्पष्ट दिसतंय आणि कारवाई आधीच ते कदाचित शिंदे गटात प्रवेश करू शकतात.
हम्म अगदी नक्कीच धन्यवाद सुनील दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. अत्यंत मोठी आत्ताच्या घडीची बातमी आपण पाहतोय आणि या बातमीचे एक्सक्लुझिव्ह फोटो सध्या साम टीव्हीच्या हाती आलेले आहेत. या दोघांनीही मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेतलेली आहे. त्यामुळे हे दोन्ही आमदार शिंदे गटाच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता राजकीय वर्तुळात पुन्हा इनकमिंग आणि आउटगोईंग सुरू झाल्याचं दिसतंय. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर या मोठ्या घडामोडी घडतायत.